नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सत्यजित पाटील, अहिल्यानगर येथील पेमराज सारडा महाविद्यालयामध्ये इंग्रजीचा प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. दलित आत्मकथने ही मराठी साहित्यातील एक समृद्ध दालन आहे. या आत्मकथनांनी वंचितांच्या वेदनांना, व्यथांना वाट करून देण्यासाठी एक प्रभावी माध्यम उपलब्ध करून दिले. या सगळ्या वैशिष्ट्यांच्या सोबतच कादंबरी या साहित्य प्रकाराशी अतिशय जवळचं नातं सांगणारी अशी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश जाधव सर यांची प्रक्षोभ नावाचं आत्मकथन नुकतंच प्रकाशित झालं आहे. हे पुस्तक मी दोनदा वाचलं आहे, बारकाईनं वाचलं आहे, एक वाचकाच्या नजरेतून आणि समीक्षकाच्या नजरेतून सुद्धा. प्रक्षोभमध्ये व्यवस्थेला विरोध करणारा किंवा स्वतःच्या उद्धारासाठी सामाजिक चौकट मोडून आत्मोन्नतीसाठी धडपड करणारा असा एक नायक निवेदक आपल्याला दिसतो. अतिशय छोट्याशा गावामधून प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करणारा हा स्वयंप्रकाशित नायक. लेखकांना त्याच्या लहानपणी वस्तीवरच्या आठवणी आणि लढता लढता वाढायला शिकवणारी त्याची वस्ती आणि वाढता वाढता लढायला शिकवणारी त्याची शाळा, ही जी दोन ऊर्जा केंद्र लेखकाची आहेत. त्यानंतर भिकानेबाई आणि त्यांचे शिक्षक सगळे यांची ती शाळा चालवण्याची धडपड, तुटपुंज्या पगारावर काम करणाऱ्या कांबळे शिपायाचं त्या मुलांविषयीचं अतोनात प्रेम.